वामनदादा कर्डक यांचं भीमबुद्ध आंबेडकर गीतं यावरती धरून घेत आहे. माझे गुरु महाकवी वामनदादा कर्डक, काव्यकवी सम्राट डी.के. साळवे दादांना करून घेत आहे. ज्या वेळेला नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये सत्याग्रह चालू असताना त्या सत्याग्रहावरती महाकवी वामनदादा शाहीर यांनी जे भीमगीत लिहिलेलं आहे ते भीमगीत काव्यकवी सम्राट डी.के. साळवे दादा भीमबुद्ध आंबेडकर गीतं यावरती धरून घेत आहे. तर आज कसं गीत आहे ते भीमगीत ते असं आहे. चांदणाची छाया कापराची काया, चांदणाची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदणाची छाया कापराची काया, चांदणाची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. करसोचितांचे सारा देत होता सारा, करसोचितांचे सारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. भीमाई परी चिल्या पिल्यावरी, भीमाई परी चिल्या पिल्यावरी, पंख बांधायला होता माझा भीमराया, पंख बांधायला होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. बोलतात सारे विकासाची भाषा, बोलतात सारे विकासाची भाषा, झोपली निराशा आता लोपली निराशा. बोलतात सारे विकासाची भाषा, बोलतात सारे विकासाची भाषा, झोपली निराशा आता लोपली निराशा, झोपली निराशा आता लोपली निराशा. 7 कोटीमध्ये विकासाच्या आधी, 7 कोटीमध्ये विकासाच्या आधी, विकासाचा पाया होता माझा भीमराया, विकासाचा पाया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. आले नवे नेते मलायाचे धनी, आले नवे नेते मलायाचे धनी, वामनच्या मनी येते जुन्या आठवणी, वामनच्या मनी येते जुन्या आठवणी. झुंज दिली खरी रामकुंडावरी, झुंज दिली खरी रामकुंडावरी, दगड गोटे खाया होता माझा भीमराया, दगड गोटे खाया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदनाची छाया कापराची काया, चांदनाची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. आणि असंच एक महाकवी वामनदादा कर्डकचं यांचं नाशिक जिल्ह्याच्या सत्याग्रहावरती असंच गाणं आहे. ते कसं आहे तर असं आहे. अनुगोदा तिरी पडला, अनुगोदा तिरी पडला, जरी लढला सैनिक माझा, अनुगोदा तिरी पडला, जरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. दार खिडक्या कवाड इथली उघडलीच नाही, दार खिडक्या कवाड इथली उघडलीच नाही, हवी ती आम्हाला क्रांती घडलीच नाही, हवी ती आम्हाला क्रांती घडलीच नाही, हवी ती आम्हाला क्रांती घडलीच नाही. आघाडीवर होता जरी 9 कोटीचा राजा, आघाडीवर होता जरी 9 कोटीचा राजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. माणसास पाणी पाजा, माणसास पाणी, माणसास पाणी पाजा, माणसास पाणी. निनंदत होती सारी भीमाचीच वाणी, निनंदत होती सारी भीमाचीच वाणी, निनंदत होती सारी भीमाचीच वाणी. इतिहास होता चवदार तळ्याचा ताजा, इतिहास होता चवदार तळ्याचा ताजा. उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. राम दाखवा रे तुमचा, राम दाखवा रे, पंढरीचा चोखा मेळा आला तुझ्या धामा. राम दाखवा रे तुमचा, राम दाखवा रे, पंढरीचा चोखा मेळा आला तुझ्या धामा. पंढरीचा चोखा मेळा आला तुझ्या धामा, पंढरीचा चोखा मेळा आला तुझ्या धामा. दर्शनाची संधी भीम मागत होता माझा, दर्शनाची संधी भीम मागत होता माझा. उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. आगारावर होता आमचा कर्मवीर दादा, गारांचा मार खाणारा होता आमचा दादा. आगारावर होता आमचा कर्मवीर दादा, गारांचा मार खाणारा होता आमचा दादा, गारांचा मार खाणारा होता आमचा दादा. जय घोष करी त्याचा झाला गाजावाजा, जय घोष करी त्याचा झाला गाजावाजा. उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. राम दाखवा रे तुमचा, राम दाखवा रे, वामनला थोडी त्याची छबी दाखवा रे. राम दाखवा रे तुमचा, राम दाखवा रे, वामनला थोडी त्याची चवी दाखवा रे, वामनला थोडी त्याची चवी दाखवा रे, वामनला थोडी त्याची चवी दाखवा रे. बोलले पुढारी आता धेड ज्ञानू जा जा, बोलले पुढारी आता धेड गाणू जा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. गोदा तेरे पडला जरी लढला सैनिक माझा, गोदा तेरे पडला जरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. हे प्रतापसिंग अग्निहोत्री, प्रतापसिंग.